आ
मोळ्या उचलायच्या आता वाटतं.
आज इकून तिकून उचलायचं बाब मग आम्ही
अहो, आडवी गाडी नाही टाकायची वा तिथं.
आडी लावून हे माल राहते खाली मग बघा त्याला.
कसं राहतंय उगाच लांब होतंय.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका Blog व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि स्वस्थ असाल. तर मी पण मस्त आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदीदायी जावो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण नवीन एक म्हणजे एक एकरचा ऊसाचा प्लॉटची पूजा केली होती सकाळी आणि नवीन वर्षीच आज चालू झालं आहे. तर ते पाहू शकता इथं ह्या बांधाच्या पलीकडे आहे, आज तोडलं आहे आपण. उद्याच्याला संपत एक एकरच होतं. आता दुपारचे जेवण वगैरे झालेत, गाडी बिडी आपल्याला आता भरायची. आज आभाळ आलंय, पाऊस येईन असा अंदाज आहे, कारण गेल्या आठवड्यामध्ये पाऊस आला होता आणि खूप धावपळ झाली होती पावसामुळं. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं आपल्या ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे काय काय नाही. तर चला थोडं दाखवतो तुम्हाला मी येथील वातावरण. तर हे पाहू शकता, शेळ्या वगैरे आहेत, लेकरं ते चारायला लागली त्यांना. आणि इकडे सगळा ऊस आहे. ह्या रस्त्यानं आपली ट्रक येते आणि जाते. आणि हे इकडं जे हे रस्ता गेला, इकडे एक मोठा डॅम आहे. मोठा डॅम म्हणजे एक तळ आहे आपल्या भाषेत. ह्या तळ्याकडे ती रस्ता गेलेला आहे. तर आता सर्व मंडळी आमची जेवायला बसली, लेबर मंडळी. गाडी येऊन उभा आहे रात रात्रीच पहाटे तीन वाजल्यापासून आपल्यापाशी. हे इथून आतमध्ये जायला रस्ता आहे गाडीला. गाडी पाहू शकता, तिथं उभा आहे गाडी आंब्याच्या झाडापाशी. आणि हे फळ आहे. तर मंडळी आता तीन वाजून पंचवीस मिनिट झालेत. सगळ्या लेबरनी जेवण वगैरे केलंय दुपारचं आणि आता आम्ही गाडी भरायला लावणार आहोत. तर हे आम्ही मोळ्या उचलल्यात गाडी आतमध्ये घालण्यासाठी फडामध्ये. पण आता इथं एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे, कारण हे ऊस जे आहे ह्याच्या सऱ्या आहेत अशा उभ्या, त्या वरच्या ऊसाकडं ते खाली इकडं ह्या आंब्याकडं अशा उभ्या सऱ्या असल्या म्हणजे आडव्या सऱ्या झाल्यात गाडीला ह्या. तर आता आपल्याला गाडी लावायची मध्यभागी. बागादारनं रस्ता केला नाही, बागादार गेले दुसऱ्या गावाला निघून. इथं रस्ता करायचा त्याचा गडीसुद्धा नाही ना कुणीच नाही. आणि आता साडेतीन तर वाजलेत. आता जर आम्हाला सऱ्या फोडून गाडी आतमध्ये आणायची म्हणलं तर गाडी लावायलाच पाच वाजतेत, भरायला तर मग आठ दहा वाजतेत. तर हे शेतकऱ्याचं काही म्हणजे काही ठिकाणी शेतकऱ्याचं हे असलं बरोबर नसतंय.
तर आता लेबर काय करतील तुम्ही सांगा. असे मोळ्यावर पालते पडलेत, काही जण काही जण असे बसलेत आणि आमचं गाडी मालक उभा टाकले कमरेवर हात देऊन. गाडी भरणारे वाडे बांधायला लागलेत
अय मुकादम, ये इकडे बाबा, लाव नियोजन काहीतरी फटकन.
आणि आमचं मुकादम खाली म्हशीकडे गेलंय.
येतो वरी तोंड करून फळ बघाय, असलेच फळ बघा जा.
तर हे कसं आहे मित्रांनो, ह्यांना कळायला पाहिजे की फळ नेमका कसा तोडायचा, रस्ता वगैरे बघायचा, बाबा ऊस चांगला आहे का नाही, आतमध्ये रान वलं आहे का, गाडी आपली भरून निघती का, ह्या सर्व गोष्टीची माहिती घेऊन फळाची पूजा करून फळ तोडायला सुरुवात करावी लागते. तर आत्ता गाडी जर समजा आतमध्ये नाही आली फळामध्ये तर गाडी आम्हाला बाहेर लावूनच भरावं लागते. आणि हे सर्व जे माल आहे त्या कडीचा पार त्या कडीला हे सगळा माल आम्हाला बाहेर भरावं लागतंय. ह्याच्यामध्ये जास्त मरण कोणाचं होतंय, बायाचं. कारण गाडीला काय वरी भरायला जातात, काही जण उचलायला जातात, काही जण झुल्यावर जातात, काही कोयत्याला जातात, खाली राहतात फक्त बाया. त्यांना प्रत्येक मुळी गणित चालावं लागतंय शिडीवर. आणि शिडीवर चढायचं तर काय जाऊ द्या, पण प्रत्येक मुळीला तेवढ्या लांब जाणं येणं करायचं म्हणल्यानंतर अवघड आहे ना हे कंडिशन. तर हे नियोजन मला यांचं बरोबर दिसत नाही. मित्रांनो, आत्ता ड्रायव्हर गाडी आतमध्ये घालायला लागले, आतमध्ये घालायला का बाहेर काढायला लागले काही कळलं नाही. आता त्यानं आंब्याच्या झाडात गाडी घुसविली आहे. त्याचा विचार म्हणजे त्याच्या मनात नेमकं काय आहे काय माहिती हे काही आम्हाला आता ठाऊक नाही. कारण कुणी कुणाच्या मनातलं जाणतंय का, असं शक्यच नाही. जाणते धीरेंद्र शास्त्री, पण ते लांब आहेत, तिथवर जाणं आपलं काही होणार नाही. त्याच्यामुळं आता आपण डोळ्यांना प्रत्यक्ष पाहू.
आता तर गाडी अडकली की ना.
आता तर गाडी चालू नाही, मस्त डिंगडांग डिंगडांग डान्स चालू आहे तिचा. तर मित्रांनो, गाडी मला वाटतंय तिकडं ते मुकादम उभा टाकलंय का तिकडं लावायची गाडी बाहेर. तर चला बघू काय होतंय काय नाही पुढं. मंडळी, हे आनंद जेवण करून दुपारच्या पाऱ्यात हे जे पडलेत ना, म्हणजे एक शांत असं दिमाग करून किंवा ठेवून आराम के साथ असं झोपी गेलेत हे हे आनंद तुम्हाला जगाच्या कुठल्याही गादीवर किंवा पलंगावर भेटणार नाही. दुपारचे जेवण, दिवसभर काम करून दुपारी जेवण वगैरे करून आता गाडी भरायला लावायची, गाडी तिकडे फसली आणि हे पट्टे असे दोघं जण आराम के साथ ह्यांनी लांबून दिले, ते बी ऊसाच्या मोळ्यावर.
तर चला, हाय म्हणायचं बरंच आहे, समाधान म्हणायचं ह्याच्यातच. आज वर्षाचा पहिला दिवस एक जानेवारी, हे नवीन वर्ष आमचं असं इकडं साजरं होतंय. तर दाखवतो तुम्हाला आमची गाडी कुठं फसली वगैरे काय नाही ते. तेव्हा का त्या आंब्याच्या झाडाच्या पलीकडून मोकळ्या रानात गाडीला काही चुकूल नाही काही नाही, दहा टायर आहे, नुसत्या काळ्या मातीमध्ये महागले टायर बसलीत, पुढे बी जाई नाही महाग बी नाही. आणि शेतकऱ्याला ट्रॅक्टर आण म्हणलं तर शेतकरी म्हणतोय तुमचे तुम्ही बघून घ्या. अवघड होऊन बसलंय सगळं. माणसं आता ताटकाळून बसलीत, गाडी लवकर भरून जायची, आपल्या निवाऱ्याला जाऊन टोळीवर जाऊन पडायचं, आबाळ आलंय, स्वयंपाक वगैरे करायचा आहे पुन्हा. तर अतिशय खडतर असं म्हणजे जीवन आहे ऊसतोडीवाल्या लोकांचं. तर मित्रांनो, तुम्हाला थोडीफार दयामाया आली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करीत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघत जा, कारण आपण खूप मेहनत करून टाईम काढून ऊसाच्या म्हणजे कामातून व्हिडिओ बनवित असतो. तर त्याबद्दल काय नाही, फक्त एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, हे काही गाडी आणि ना जातो जरा त्यांच्याकडे, बघतो काय आहे काय नाही ते, क्या मसला हुआ है क्या नहीं. ये हमारा गाड़ी मालक है, फोन पे बात कर रहा है कारखाने के साहेब को.
अहो, हे हे- हे तुम्ही म्हणलं ते तोडायला लाव ना आम्ही.
निघते का नाही गाडी?
तिकडे माल कधी विचारा.
गाडी निघते का टोळीवर जाऊ मी?
साहेब लय बोलायला आता आम्हाला. त्याला आपलं बिल पॅक केलं आता.
काय हां
गाडी पैसे कारखान्यावर आणले आणि पैसे दिले घेऊन जाले.
होय,
करा करा. बघायचं.
मालकाला चक्कर येईन रे, आधीच गोदड घेऊ घेऊ झोपत आहे.
हेच तर काय चीट बाई आहे, पड देणार आपल्याला.
किती बाई आहे का? किती बाई आहे?
हे काय पैसे दिलेले आहे आपल्याला काय?
पावती अकाउंटवर पैसे टाकले सगळे जमा तर केले वा.
कोण गाडी काढून नेईन म्हणा त्याला.
इकडं आता तुम्ही म्हणलं तसं तोडून.
चिटबाई एवढं बोलायला लागले का?
म्हणायला तुमच्या मनावर पड तोडायला.
त्याला बोलाय नीट सांग ड्रायव्हरला तुझ्या.
ये म्हणा बरं त्याला उद्याच्याला इकडे.
एक तास पत्र काढून लागले.
काय झालं गाडी मालक? मित्रांनो, मंडळी, हे आमचे गाडी मालक
आता करायचं काय ना कसं मारायचं?
चंदू अण्णा साहेब पवार, त्यांचे हे चिरंजीव हा माऊली.
हे आमचे आत्याच्या मुलाचे चिरंजीव बाला बालासाहेब, हे पापा मोदी, हे आमच्या मुकदमाचे चिरंजीव.
काय
काय व्हायले की त्यांना खालून वरी उडायला लागलेत. हे विठ्ठल बिरंगणे मुलासाठी त्यांनी केस राखलीत.
काय लावलं वार पडलाय गोरपड्याला गोरपडेल
आणि हे डरावर दिवसभर कॅबिन मध्ये असतंय, भराच्या टायमाला बाहेर निघत आहे आणि गाडी अशा जागी लावून ठेवतोय, मागले बी टायर हलत नाही, पुढले बी टायर हलत नाही.
ते बघणार देखील म्हणते मला ड्रायव्हरला खोड पाहिजे.
बघा रे, लावायची असली तर, नाही तर चला टोळीवर उद्याच्याला सकाळी सकाळी भरून देऊ.
ते काय म्हणले आपल्या डबा बनणार कोणी नाही म्हणले.
आणि मंडळी हे आमच्या महिला मंडळ वा काढीत बसल्यात एकूण एकीच्या. आता ते कारखान्याचं चिटूबाई बोलायला लागले, रस्ता करी नाही शेतकरी म्हणून असं तसं तक्रारी चालू आहेत. तिकडून त्यानं म्हणतंय करू वाटलं काम करा, नाही तर कारखान्याचे पैसे भरा, तुमचे आमचे कोयते ताडपत्रे आणून द्या आणि टोळी घेऊन जा गावाकडे. हे बोलण्याची पद्धत आहे
डिझेलचे नाही पण आता ते
नाही, पद्धत योग्य आहे. आम्हाला बी घरी जाऊ वाटालंय. कठोर परिश्रमानंतर मंडळी, कठोर परिश्रमानंतर आमची गाडी निघाली. आता डांब शिड्या ते लावाय चालू आहे.
ए मायच्या आता लयच मायला फालता लोक होत तुम्ही.
काय झालं?
सतरा वेळा सांगितलं सीट इकडून बसत नाही म्हणून.
अरे आता पूर्ण जास्त की ये.
बांबुऱ्याला काढ ते.
पाच वाजलेत आता, दीड वायरच्या जवळजवळ आता गाडी झाली.
तिथं
आडी लावून हे माल राहते खाली मग.
कसा राहतंय उगाच.
बघा त्याला.
लांब होत या.
तर मंडळी आत्ता सात वाजलेत संध्याकाळचे आणि आता गाडी भरणं झाली. रशी बिशी आम्ही ओढली, आता गाठ मारायला चालू आहे. पाहू शकता गाडी. अंधारात तुम्हाला काही तेवढं दिसत नसणार आहे, अंधक अंधक दिसत असणार आहे. तर आत्ता घरी जायचं आहे, म्हणजे टोळीवर जायचं आहे आपल्याला पायानं. अजून इथून एक ते दीड किलोमीटर लांब टोळी आहे. बाया लेकरं पसारा ते घेऊन आता आपल्याला जायचं आहे टोळीवर. तर चला निघालीत सगळेजण. तर आत्ता सगळेजण टोळीवर निघालेत, लेकरं पसारा बिसारा घेऊन. एक ते दीड किलोमीटर अंतरावर जायचं आहे अजून लांब चलत टोळीवर. आता जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा आणि पुन्हा जेवण वगैरे करून मग झोपायचं. जवळपास दहा साडेदहा वाजतात आता. हे किडे गोंगायला लागलेत फ्लॅश लाईटनं. मंडळी लई बेकार हाल आहेत. गाडी पुढं आम्ही तिच्या मागं, असं करीत करीत टोळीवर जायचंय.
तिची लाईट तर दाखव का गाडीची, गाडी काय जायची.
गाडी हवक
अंधारात निघत एवढं.
नगर आहे तुरीतून नगर बाबा.
पुढं मला बाया कशा तुम्ही करणार?
ए चला त्यांच्या मागं नका, पुढून चला चांगल्या रस्त्यानं.
आपलं फडापासून जायचं.
हा
ए, राहू द्या या चला बापा.
आव लय इकडून. अरे तुरीमधून लेकरं कसे ज्ञान राहता भानू.
या इकडे राहू द्या, जाऊ द्या, चला. बॅटरी नाही, चला. बॅटरी नाही ना, काय नाही, चला.
अरे बाबा विषय त्याचा नाही रे, पण लेकराली तुरीच्या शेंगा कशा लागतील का नाही, चलायचं आलं पाहिजे ह्यांना.
मग काय तर कुठे तुम्हाला ते
हा येडाच आहेस.
मला घेऊन गावच्या मागं राहू नका, चला की.
साम्याला घेऊन गावच्या मागं राहू नका कुठं. साम्याचे पप्पा, अय साम्याचे पप्पा कुठं आहोत तुम्ही? तुमची मालकीन काय म्हणा माग. ए साम्याच्या पप्प्याला घेऊन माग राहू नका की चला की पुढं म्हणा. अवघड आहे बाबा. साडेआठ वाजली आहेत, अंधार भिल पडलाय.
त्याचं पोरग बॅटरी लावून हे करायला लागलं या मंडळीला बोल रे काहीतरी.
काय बोलू मंडळीला आता. मंडळी अशीच बेजारी असते बघा कारखान्याला आल्यास.
हम्म.
तुम्ही जरा सावध राहा. लय बेजारी मंडळी, हे कष्टाचा पैसा हा या.
आता चहा व्हायलाय मंडळी. हे आहे आपलं टू बी एच के. चहाला काही उकळी फुटू नाही. पेता मित्रांनो चहा बिस्किट खाताव आता झोपताव. झोपा करा तुम्ही बी आराम. Good night.